तर मँगलोर गाडी बऱ्यापैकी लेट झालेली आहे, आता थिवीमला पोचलेली आहे आणि ह्या जनरलने आपण प्रवास केला होता आज मँगलोरचा. तो पूर्ण ब्लॉग तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवणार आहे आणि कसा झाला हा प्रवास आणि किती गर्दी होती डब्यामध्ये ते पण तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. तर नक्की पहा हा ब्लॉग शेवटपर्यंत. One two one double three हा आहे मँगलोर एक्सप्रेसचा नंबर आणि आज मी ट्रॅव्हल केलं भरपूर वर्षानंतर मँगलोर एक्सप्रेसच्या जनरल डब्याने. तर आता आपण आहोत सी एस टी स्टेशनला. ही लाईन तुम्ही जी बघताय ना ती मँगलोर स्टेशनची आहे आणि ही लाईन ना दुपारपासून लागलेली आहे. दुपारपासून इथे लोक येऊन बसलेली आहेत. तर मित्रांनो, पहिल्यांदा मला स्टेशनला आल्यावर प्रश्न पडला की मँगलोर एक्सप्रेस लागते कोणत्या नंबरला आणि लागते तर त्याचा जनरल डबा कुठे असतो आणि त्याची लाईन कशी असते. हे सगळे प्रश्न माझ्या मनात आल्यानंतर माझ्या मनात आलं की ह्या गोष्टीवर एक आपण ब्लॉग करावा, म्हणून मी हा ब्लॉग सुरू केला. तर तुमच्यापर्यंत फक्त मला ह्या ट्रेनबद्दल आणि या ट्रेनच्या सिच्युएशनबद्दल माहिती पोचवायची आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर हा व्हिडिओ खास करून आपल्या कोकणवासियांसाठी. तर नमस्कार, मी अमित वेंगुर्लेकर आणि स्वागत करतोय तुमचं अजून एका नवीन व्हिडिओ. तर आपली रेग्युलरप्रमाणे श्री स्वामी समर्थ आणि जय शिवराय म्हणत आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ खास बनला जातोय तो मँगलोर एक्सप्रेसचा जनरल डबा. मित्रांनो, रविवार होता आणि मला अपेक्षा नव्हती की एवढी गर्दी असणार. ह्या ट्रेनला जबरदस्त गर्दी असते आणि ह्या ट्रेनचा जो एक डबा आहे तो ओपन होतो ठाण्याला आणि एक डबा जो आहे तो ओपन होतो सी एस टीला. तर प्रॉपर लाईन लावून ह्या डब्यामध्ये एंट्री केली जाते आणि मला ही वरची सीट मिळाली होती आणि अतिशय कंडिशन खराब होती, भयंकर खराब कंडिशन होती, कारण लाईन होती आणि भयंकर मोठी लाईन होती आणि त्यात मला सीट मिळाली आहे, माझं नशीब होतं. लोक दुपारपासून या लाईनमध्ये उभे होते, दुपारपासून. तर तुम्ही कधी मँगलोर एक्सप्रेसने जनरल डब्याने येत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर ही जी लाईन होती ना ती एवढी लांब लचक लाईन होती ना, लोक दुपारपासून या लाईनमध्ये उभे होते. तर इथे एक ना म्हणजे मँगलोर एक्सप्रेससाठी इथे एक ॲरो बनवलेला आहे आणि इथे एक पॉईंट केलेला आहे की तिथून मँगलोर एक्सप्रेसची लाईन सुरू होते. तर त्या पॉईंटप्रमाणे प्लॅटफॉर्म क्रमांक चौदाला व्यवस्थित ऐका, प्लॅटफॉर्म क्रमांक चौदाला ही लाईन लावली जाते जनरल डब्यासाठी. म्हणजे तुम्ही कधी तुमचं जर रिझर्वेशन नसेल आणि तुम्हाला अचानक प्रवास करायचा असेल तर तुम्हाला प्लॅटफॉर्म क्रमांक चौदाला या ॲरोपर्यंत यावं लागेल. आणि इथे प्रॉपर एक डबा ओपन होतो, ओपन होतो तो सी एस टीसाठी ओपन होतो आणि एक डबा बंद असतो जनरल, जो इंजनच्या म्हणजे बॅक साईडला असतो तो डबा असतो सी एस टीसाठी आणि जो मागचा डबा असतो तो ठाण्यासाठी ओपन होतो. तर अशा प्रकारे ही ट्रेन प्रॉपर लाईन लावून या ट्रेनमध्ये चढलं जातं. तर जो पुढचा डबा असतो तो सी एस टीसाठी ओपन होतो जनरल डबा, आणि प्रॉपर लाईनमध्ये या ट्रेनमध्ये एंट्री केली जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं एकच ध्येय होतं की मी स्वतः सी एस टी स्टेशनला येऊन दोघा तिघांना फोन केले व Mangalore Express लागते कुठे, कारण इंडिकेटरला ते दाखवलं जात नव्हतं, Mangalore Express लागते कुठे. त्याच्यानंतर हा बघा, हा ॲरो आहे आणि हा गाडी क्रमांक one two one double three इथून लागते जनरलची लाईन. आणि अशा प्रकारे बघा ही गर्दी आहे ट्रेनमध्ये. मला कशी तरी वरची सीट मिळाली, पण अतिशय हालत खराब होती. बाथरूम जवळ होता पण उतरून जायला पण खूप कष्ट घ्यावे लागत होते. भयंकर, म्हणजे बोलण्यात काही अर्थ नाही, तुम्ही बघूच शकता काय गर्दी आहे ती ट्रेनमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला ह्याच गोष्टीसाठी की तुम्हाला सी एस टीला येऊन चौदा नंबर प्लॅटफॉर्मला यायचं आहे आणि चौदा नंबर प्लॅटफॉर्मला येऊन या रोमध्ये उभं राहून, लाईनमध्ये उभं राहून ह्या ट्रेनमध्ये एंट्री करायची आहे. तर लवकर आलात तर बेटरच आहे, तुम्हाला नक्कीच सीट मिळेल. आणि जर तुम्हाला लेट झाला तर कंडिशन काही वेगळीच असेल. तर फायनली ट्रेन सुटल्यानंतर आपण सकाळी डायरेक्ट, कारण रात्र होती, गर्दी पण जास्त होती, त्यामुळे आपल्याला पूर्ण व्हिडिओ करता आला नाही. आपण ट्रेन सुटल्यानंतर ही ट्रेन खूपच ठिकाणी थांबत थांबत आली. जवळजवळ सेवन थर्टीचा टाईम होता मडगावचा, तरी नऊ वाजता मडगावला पोचली. तर काही जे शॉर्ट होते सकाळचे, काही जे सकाळच्या टायमिंगचे जे दृश्य होते मी तुमच्यापर्यंत पोचवलेत. तर असा झाला हा Mangalore Expressने माझा खूप दिवसानंतरचा जनरलचा प्रवास. तुम्ही असा प्रवास कधी केला आहे का आणि तुमचे काही एक्सपिरियन्स असतील तर नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ खास करून कोकणकरांसाठी होता. तर जय कोकण आणि भेटू मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर फायनली हा Mangalore Expressचा जनरल डब्यातला हॉरेबल प्रवास संपलेला आहे आणि आता आपण पोचलो आहे मडगाव स्टेशनला आणि आता मडगाव स्टेशनवरून आपण जाणार वास्को डी गामाला. तर भेटू मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.